वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम राबवण्याचे काम अनेक जण करताना आपण पाहतो, पण वाढदिवसाच्या निमित्ताने त्या व्यक्तीच्या हस्ते वृक्ष लागवड करून त्यांच्या वया इतके वृक्ष लागवड करण्याचा पर्यावरणपूरक संकल्प सोडण्याचा अनोखा निर्णय Shrigonda पंचायत समितीचे माजी सभापती पुरुषोत्तम भैया लगड यांनी घेत नवा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. यावेळी त्यांचे वर्गमित्र साबळे यांना श्रद्धांजली वाहून आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाप्रती आपल्या जबाबदारीचे भान ठेवत पुरुषोत्तम लगड यांनी वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिर घेत आपल्या तरुण मित्रांना त्यांनी यात सहभागी करून घेतले.
आज 19 जुलै रोजी माझा वाढदिवस असतो आणि खरं तर या गेल्या 4-5 दिवसापूर्वी माझा वर्गमित्र आणि आपल्या सगळ्यांचा सहकारी, ज्याला जिल्हा परिषदचा आदर्श शेतकरी हा पुरस्कार मिळाला असा अमोल साबळे याचं अल्पशा आजाराने अचानक दुःखद निधन झालं. त्यामुळं आजचे दिवसभराचे सगळे कार्यक्रम आपण त्या ठिकाणी रद्द केले आणि त्याच्या स्मरणार्थ, अमोलच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी आज आपण रक्तदान शिबिर सकाळी 9 वाजता आणि 10 वाजता आंब्याचे, केशर आंब्याचे झाडांचं वाटप त्या ठिकाणी आज ठेवलं होतं. खरं तर 2000 रोपं आपण त्या ठिकाणी कोळगावातील सगळ्या कुटुंबांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुमारे 1,80,000 रुपये रकमेचे झाडं आपण त्या ठिकाणी दिलेत. झाडं द्यायचं कारण म्हणजे आपल्याला आपण पाहतो लहानपणी आपण कायम बोराच्या सीझनला बोरं खायचो, कवठं खायचो, जांभळं खायचो, आंबे खायचो पाड आलेले. परंतु आता दिवसेंदिवस आपण हे सगळं खाणं हे झाल्यामुळं त्या ठिकाणी आता आपण ते काहीच खात नाही फळझाडं, फळं. त्यामुळं मी आता ठरवलं की यावर्षी जे जे झाडं आपण दिलेत त्यांचे पुढच्या वर्षी झाडं चेक करायची आणि ज्याचं झाड जगलेलं असेल त्यांना पुढच्या वर्षी वेगळं झाड, मग त्याच्यामध्ये जांभळ, पेरू काय असेल ते समजा कौट, असे 5 वर्षे 5 प्रकारचे झाडं त्या ठिकाणी सगळ्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने द्यायचे. आज जवळपास 80 बॅग आत्तापर्यंत रक्तदानाचे झालेले आहेत आणि सकाळीपासून आज झाडांचं रोपांचं वाटपसुद्धा त्या ठिकाणी झालं आहे. सकाळी विकीदादा पाचपुते यांच्या हस्ते त्या ठिकाणी वृक्षारोपण झालं आहे. नंतर पृथ्वीराज नागवडे यांनी भेट दिली, सुनंदा काकी पाचपुते यांनी या ठिकाणी येऊन भेट दिली. जवळपास आजूबाजूच्या सगळ्या गावातील परिसरातील सरपंच, आजी माजी पदाधिकारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने आज दिवसभरामध्ये येऊन भेटून गेले. एकही सत्कार आपण त्या ठिकाणी फेटा आज बांधलेला नाही, कारण आपल्या कोळगावला एक दुःखाचं सावट असल्यामुळं. आणि त्याच्यामध्ये आज उत्स्फूर्त असा प्रतिसाद रक्तदानासाठी सुद्धा लोकांनी दिलेला आहे. आणि एक सरपंच म्हणून मला असं वाटतं की बाबा गाव बदललं तरच निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी का केलेल्या कामाचं समाधान त्या ठिकाणी राहील. म्हणून आपण वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.